तीन मराठी आपलं शहर आपली बातमी दिंडोरी तालुक्यातील सिंदवड येथे आज द्राक्ष बागेत मुक्त संचार करणारा बिबट्या केला जेरबंदा वन विभागावर बिबट्याचा हल्ला दोन कर्मचारी जखमी सविस्तर वृत्ता भाऊसाहेब बरकले यांच्या शेतात जनावरांसाठी गवत काढण्यासाठी मनोज वाघमा हा गेला होता त्याने गवतात बिबट्या बघून तो पडाला व सर्वांना सांगितले एवढी बरकले यांनी इतरांना सांगून बिबट्या असलेल्या ठिकाणी दुरुम पाहणी करत सदर माहिती ग्रामपंचायत सदस्य अमोल बरकले यांनी वरखेडा बीटचे ज्ञानेश्वर वाघ यांना दिली वाघ यांनी वरिष्ठांना कडविले व सर्व टीम घेऊन वाघ हे सिंधवड येथे पोहोचले त्यावेळी जखमी असून देखील हळूहळू चालून बिबट्या शरद बरकले यांच्या शेतात पोहोचला बिबट्या द्राक्षबागेच्या व कांद्याच्या बांधावर बसला होता बिबट्या बघण्यासाठी पुढे सरसावलेल्या अधिकाऱ्यांवर अचानक बिबट्याने हल्ला चढवला संरक्षक जाडी पुढे करत बचाव करण्याचा प्रयत्न केला सर्व वन अधिकारी कर्मचारी एकवटले आणि जखमी असलेले शांताराम शिरसाट व अण्णा टेकनर यांनी जखमी असून देखील बिबट्या पकडून धरला त्यानंतर बिबट्या जाडीने पकडून ठेवला परंतु बिबट्या जखमी असून देखील आक्रमक होत असल्याने बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद करता येत नव्हता यावेळी नाशिक येथून डॉक्टरांची टीम पोहोचली आणि बिबट्याला बेशुद्ध केले त्यानंतर बिबट्याला पिंजऱ्यात टाकण्यात आले व तात्काळ उपचार सुरू केले जखमी बिबट्याच्या पायाला दुखापत असल्याने त्याला पडता येत नव्हते तसेच उन्हामुळे बिबट्या आजारी पडला असून त्याला शरद बरकले यांच्या शेतातच सावलीत नेऊन उपचार सुरू केले व सलाईन संपल्यानंतर बिबट्याचा ताप कमी झाल्यावर बिबट्याला वैद्यकीय उपचारासाठी नेण्यात आले यावेळी डॉक्टर हेमराज सुखवल समर्थ महारा महाजन राकेश मोरे तसेच उमेश वावरे उपवन संरक्षक पूर्व नाशिक संतोष सुनवणे सहाय्यक वनसंरक्षक सुशांत पाटील वनपरिक्षेत्र अधिकारी रामचंद्र तुंगार वन परिमंडळ अधिकारी वणी अण्णा टेकनर वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ हेमराज महाले जयराम सिरसाट शांताराम सिरसाट परसराम भोहे कर्मचारी यावेळी विभागाने मोठी कामगिरी पार पडली तसेच सिंदवडच्या तरुणांचे मोठे सहकार्य मिळाले याबद्दल सिंदवड ग्रामस्थ यांनी वन विभागाचे व रेस्क्यू टीम व सखवल यांचे आभार मानले